मंचर तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत जुना पुणे नाशिक रस्त्यावर एसटी बसने दुचाकीला दिलेल्या धडकेत दुचाकीवरील ज्येष्ठ व्यक्ती ठार झाली असून एसटी बसमधील एक महिला जखमी झाली आहे. या प्रकरणी एसटी बस चालक संदीप जयवंत भागवत, वयवर्ष 42, राहणार राजपूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांच्यावर अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून शैलेश अशोक एरंडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्याद शैलेश एरंडे यांचे वडील अशोक किसन एरंडे, वयवर्ष 65, राहणार थुगाव, तालुका आंबेगाव हे त्यांच्या दुचाकीवरून रविवार दिनांक 16 रोजी मंचरगावच्या हद्दीतून जुना पुणे नाशिक हायवे रोडवरून मार्केट यार्ड गेटच्या समोरून जात असताना त्यांच्या दुचाकीला संगमनेर आगाराची पुणे संगमनेर एसटी बसने समोरून जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील अशोक किसन एरंडे यांच्या डोक्याला, उजव्या खांद्याला, पायाला, पोटाला गंभीर मार लागल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे. तर एसटी बसमधील प्रवासी महिला जयवंताबाई जिजाबा तळपे, वयवर्ष 75, राहणार बोटा, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर ही जखमी झाली आहे. या प्रकरणी एसटी बस चालक संदीप भागवत यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार विनोद जांभळे करत आहेत.